6 बे चौक 8, बे पंची 10, बे सक्क 12, बे साती 14, बे आठी 16, बे नवे 18, बे दहा 20. 3 एके 3, 3 दुनी 7, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाच 15, 3 संक 18, 3 सत्ते 21, 3 आठे 24, 3 नवे 27, 3 दहा 30. 4 एके 4, 4 दोन्ही 8, 4 त्रिकम 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सत्ते 24, 4 सत्ते 28, 4 आठे 32, 4 नवे 36, 4 दहा 40. 5 एके 5, 5 दोन्ही 15, 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 पाचा 25, 5 सक 30, 5 सत्ते 35, 5 आठे 40, 5 नवे 45, 5 दहा 50. 6 एके 6, 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 सहा 36, 6 सत्ते 42, 6 आठे 48, 6 नवे 54, 6 दहा 60. 7 एके 7, 7 दोन्ही 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाचा 35, 7 सकून 42, 7 आठी 56, 7 सकून 42, 7 साती 49, 7 आठी 56, 7 नवे 63, 7 दहा 70. 8 एके 8, 8 दोन्ही 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 45, 8 संक 48, 8 साती 56, 8 आठी 64, 8 नवे 72, 8 दहा 80. 9 एके 9, 9 दुनी 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 चौक 36, 9 पाचा 45, 9 सकत 54, 9 सत्ते 63, 9 आठे 72, 9 नवे 81, 9 दहा 90. 10 एके 10, 10 दोन 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाचा 50, 10 सकत 60, 10 सत्ते 70, 10 आठे 80, 10 नवे 90, 10 दहा 100. आणि काय पाहिजे? काय पाहिजे? 11? हा? 11पासून? 11पासून वाचायचं? 11 एके 11, 11 दोन 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पाचा 55, 11 सक 66, 11 सत्ते 77, 11 आठे 88, 11 नवे 99, 11 दहा 10 दोनशे. 12 एके 12, 12 दोन 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 संक 72, 12 साते 84, 12 आठी 96, 12 नवे 78, 12 दहा 60. 13 एके 13, 13 दोन 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाच 65, 13 संक 78, 13 साती 91, 13 आठी 74, 13 नवे 77, 13 दहा 63. आणि काय पाहिजे?